एकतर सत्यमेव जयते, सत्याचा विजय होईलच. हा काळ आमच्यासाठी संघर्षाचा आहे आणि त्याच्यामुळे आव्हानं येत राहतील, पण आव्हानावर मात करून संघर्ष करू, पण सत्याच्याच मार्गाने चालू. हा विचार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा जो वारसा आहे तो पुढे न्यायचं काम आदरणीय पवार साहेबांनी गेले सहा दशके केलंय आणि तोच महाराष्ट्राचा स्वाभिमान, याच्यासाठी आम्ही आज ही आमची लढाई आहे. आमच्या लढाईमध्ये दुर्दैवाने अनेक एजन्सीचा गैरवापर केला जातो आणि पार्लमेंटमधला डेटा असा सांगतो की पार्लमेंटमध्ये केंद्र सरकारचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे, जे अनेक वेळा आपल्या सगळ्यांच्या चॅनलवर दाखवण्यात आलं, की नव्वद ते पंच्याण्णव टक्के केसेस ज्या आईसच्या आहेत, म्हणजे आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी, ज्या अतिशय स्वायत्त संस्था होत्या, आता त्या संस्थांचे ज्या केसेस आहेत, हा पार्लमेंटचा, I repeat, पार्लमेंटचा ऑफिशियल डेटा असं सांगतो की पंच्याण्णव टक्के केसेस ह्या विरोधी पक्षावर आहेत. त्याच्यामुळे रोहितला नोटीस येणं हे आमच्यासाठी काय आश्चर्याची गोष्ट नाही. रोहितने एक मोठी संघर्ष यात्रा काढली. तो आज महाराष्ट्रामध्ये शेतकरी, कष्टकरी, शोषित, पीडित, वंचित आणि नवीन पिढीसाठी काहीतरी करू पाहतो. त्याच्यामुळे कदाचित लोकांमध्ये अशी चर्चा दबत्या आवाजात ऐकू येते की कदाचित हे सुडाचं राजकारण असू शकतं, अशी भावना लोकांमध्ये अशी माझ्या कानावर गेले अनेक आठवडे येते.
परंतु मग जी अ, पक्ष कार्यालयाच्या बाहेर गर्दी आहे ते शक्ती प्रदर्शन आहे का?
एक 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 मिनिट,
He has manipulated the
ते शक्ती प्रदर्शन.
एक मिनिट.
auction process, that is.
तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अतिशय विनम्रपणे मी देईन, घाई करू नका. पहिला मराठी घेऊ आणि मग तुमच्याही देईन. हा,
मॅम, अ, पक्ष कार्यालयाच्या बाहेर जी गर्दी दिसते आहे, मग ते शक्ती प्रदर्शन कशासाठी असाही सवाल उपस्थित हो- केला जातोय.
ही शक्ती प्रदर्शन नाहीये, सगळ्या गोष्टी शक्तीने होत नाही, तो प्रेमही असतं, नातीही असतात. त्याच्यामुळे अर्थातच रोहितचं अनेक वर्षाचं महाराष्ट्रातलं काम, युवा पिढीमध्ये त्याच्याबद्दल असलेलं प्रेम आणि आस्था, आणि जर कार्यकर्त्यांना वाटत असेल की आपला हा भाऊ खंबीरपणे लढतोय आपल्यासाठी आणि त्याच्यासाठी आपण इथे यावं, तर त्याच्यात गैर काय? त्या देशात अजूनही लोकशाही आहे हो.
काल
Ma'am, there are allegations against him that he has manipulated, uh, he manipulated the. Uh,
त्यांनी सांगितलंय ना.
मी म्हणले तसं हा काळ संघर्षाचा आहे आमच्यासाठी. आव्हानं येत राहतील, त्याला आम्ही अतिशय विनम्रपणे पण ताकदीने आणि सत्याच्या मार्गाने आम्ही त्याला फेस करू.
या आठवड्यामध्ये लागोपाठ
रोहित पवार सोबत जर मी अजित पवार सोबत गेलो असतो तर कारवाई झाली नसती.
नेत्यांना मागच्या काही दिवसामध्ये लागोपाठ बोलावण्यात आलंय. काल रवींद्र वायकरांना समन्स होतं, आज रोहित पवारांना, उद्या किशोरी पेडणेकरांना. अनेक नेते चौकशीच्या फेऱ्यामध्ये आहेत. फक्त महाविकास आघाडीला टार्गेट केलं जातंय असं वाटतं.
आता मी जे बोलले त्याचा तुमच्या तुम्ही त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं, आभारी आहे मी तुमची.
Madam, uh, your first response regarding uh, enforcement uh, directorate, what's your thoughts?
Wait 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 she saying no. बोलतायत ना त्या.
What do you think?
ताई, शिखर बँकेशी संबंधित अनेक नेते आहेत, पण फक्त रोहित पवारांवर कारवाई होते.
माझा एक प्रश्न, मी एक प्रश्नाचं उत्तर देऊ चालेल?
द्या.
माझा ह्यांचा उत्तर पूर्ण नाही झालेला अजून, त्याच्यामुळे जर तुम्हाला माहिती हवी असेल आणि माझं मत हवं असेल, थोडंसं आपल्याला एकेका प्रश्नाचं मी हॅपीली उत्तर देते, मी शॉर्टकट्स घेत नाहीये.
ओके ओके
आणि इंग्रजीला मी जरूर उत्तर देईन, पहिलं मराठी संपू द्या. आणि मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं की मी आधीच्याच तुमच्या एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की भारत सरकारचा डेटा सांगतो की नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक ज्यांच्यावर केसेस आहेत ते विरोधी पक्षातले आहेत, अशी वर्तमानपत्र आणि चॅनलवरची पण बातमी झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यावर डेटा एव्हिडन्स बेस्ड शिक्कामोर्तब होतोय.
ताई, जे चौसष्ट कारखाने चौकशीच्या फेऱ्यात आहेत, या कारखान्यांमध्ये अजित पवार आणि सोबतच त्यांच्या निकटवर्तीयांचे देखील कारखाने आहेत. ही केस सोपी आहे, मी फक्त मी बाहेर पडणार नाही तर सर्वांना बाहेर काढेल असा विश्वास रोहित पवार व्यक्त करतायत. अजित पवारांनी सुद्धा यापूर्वी मीडियाला याच्या संदर्भात प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. रोहित पवार यांचं म्हणणं आहे की मी केवळ स्वतः नाही तर अजित पवारांना सुद्धा या केसमधनं बाहेर.
मला असं वाटतं की आपल्याला सरकारला हे प्रश्न विचारावे लागतील, कारण का शेवटी यंत्रणा या केंद्र सरकारला रिपोर्ट करतात. त्याच्यामुळे हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही जे सत्तेमध्ये आहेत केंद्रात त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे.
करा.
ताई, एक शेवटचा प्रश्न.
चालेल, मराठी काय प्रश्न? हा, मराठी होऊ द्या सगळे.
अनेक बॅनर आपण सकाळपासून या ठिकाणी पाहिले, त्यामध्ये एक बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो, तो म्हणजे पळणारा नाही तर लढणारा दादा मी आहे. अ, अजितदादा गटाला हा टोला म्हणावा लागेल किंवा अजितदादांना हा टोला म्हणावा लागेल?
नाही हो, हा टोल्याचा विषय नाही आहे. पोस्टर काय आम्ही लावत नाही. कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि मला असं वाटतं त्या भावनांचा आदर आपण सगळ्यांनीच केला पाहिजे. मग ते आपल्या बाजूने एखादा बॅनर असेल किंवा विरोधात असेल. आणि हा देश अजून तरी संविधानाने चालतो, त्याच्यामुळे त्या संविधानाचा आदर आपण सगळ्यांनी केला.